दापोलीत पाच जुलै रोजी आज मराठी अस्मितेचा गर्जनात विजय मिरवणूक उत्साहात साजरी. कोणताही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा या निर्धारपूर्ण घोषणेसह दापोली शहरात आज मराठी जनतेने एकत्र येत आपल्या अस्मितेचा विजय जल्लोषात साजरा केला. मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि अभिमानासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दापोली व महाराष्ट्र नवनिर्माण सेना दापोली यांच्या संयुक्त आयोजनात मराठी जनतेचा विजय प्रकट मिरवणूक उत्साहात पार पडली. या मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले डीजे साऊंड सिस्टममध्ये दापोलीतील नागरिकांनी सहभाग घेत मराठी माणसाच्या अस्मितेचा विजयाचा जल्लोष दापोली शहरात उत्साहात साजरा केला. या मिरवणुकीत कोणत्याही राजकीय झेंड्यांचा वापर न करता फक्त आणि फक्त मराठी माणसाच्या अस्मितेचा झेंडा उंचवण्यात आला. हाच या आंदोलनाचा खरा संदेश होता. विशेष म्हणजे या मिरवणुकीत नागरिकांना पेढे वाटून त्यांच्या तोंडात गोडवा भरवण्यात आला. त्यामुळे संपूर्ण दापोली शहरामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व दापोलीतील नागरिकांनी या मिरवणुकीत सहभाग घेत मराठी अस्मितेस पाठबळ दिले. कोणताही राजकीय झेंडा न लावत फक्त मराठी हाच अजेंडा पुढे नेणारा हा अनोखा उपक्रम ठरला. सुरुवातीला दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन येथे एकत्र येत महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हा क्षण संपूर्ण मिरवणुकीचा आधारवड ठरला, कारण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानातील हक्कांची जाणीव मराठी जनतेचा आवाज बुलंद केला जातो.
S J J J.
आता जाणून घेऊया या मिरवणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया.
दैवत छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या हुतात्म्यांच्या जीवावरती महाराष्ट्र राज्य स्थापन केलं स्थापन झालं, त्या सर्व हुतात्म्यांना या ठिकाणी वंदन करून आजच्या या मराठी भाषा विजय दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मराठी प्रेमी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, आपण अतिशय उत्साहात आज आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वरुण राजाची सकाळी असं वाटलं होतं भरपूर पाऊस पडेल, पण वरुण राजाची आपल्यावर कृपा झालेली आहे आणि मराठी भाषेवरची कृपा आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात संपन्न होत असताना मला सर्वांना विनंती करायची आहे की आपण हा लढा अखंडपणे चालू ठेवायला लागेल, कारण दिवसेंदिवस मराठी भाषेवरची जी अतिक्रमणं चालू आहेत, आक्रमणं चालू आहेत, हे आक्रमणं थांबवायची असेल तर एवढ्यापुरतं मर्यादित राहून चालणार नाहीये. तर अखंडपणे हा लढा चालू राहण्यासाठी आजचा हा विजयी उत्सव साजरा केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदी भाषा सक्तीचे दोन जी आर निघाले. पहिल्या जी आर वरती आवाज उठवल्यानंतर मराठी माणसाने आवाज उठवल्यानंतर दुसरा जी आर लपून छपून काढून हिंदीची सक्ती करण्यात आली. त्यालाही मराठी माणसाने आणि ठाकरे, विशेषतः ठाकरे बंधूंनी फार मोठ्या प्रमाणात त्याला एक चालना दिली आणि आज मराठी भाषेचा विजय झाला. मराठी भाषा पुन्हा एकदा मराठी हिंदीची सक्ती रद्द झाली. हे सर्व करत असताना मराठी माणसाचा कुठेतरी विजयी जल्लोष हा जवळजवळ म्हणजे मराठी जेव्हा राज्य स्थापन झालं त्यानंतरचा आज खरा ऐतिहासिक दिवस आहे. या ऐतिहासिक दिनी आपण सर्वजण त्याचे साक्षीदार झालात, याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि यानंतर मी या ठिकाणी जे मराठी माणसं, सर्वपक्षीय नेते असतील, पदाधिकारी असतील किंवा मराठी माणसं असतील, ती उभ या ठिकाणी उपस्थित, त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित. सर्वप्रथम मी शिर्के साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या, मराठी संस्कृतीवरती प्रेम करणाऱ्या, मराठीच्या इतिहासावरती प्रेम करणाऱ्या, मराठीच्या श्रद्धेवरती प्रेम करणाऱ्या सर्व मराठी जनांचे आज आपण अभिनंदन करणं अपेक्षित आहे. ज्या महाराष्ट्राने पूर्ण देशाला एक स्थैर्याची भाषा दिली, मराठा साम्राज्य शेवटचं साम्राज्य आपल्या महाराष्ट्रातलं स्वराज्याचं असलं पाहिजे. आणि ज्या मराठीने सर्व देशावर राज्य केलं, मात्र कुठेही सर्व भाषांना त्यांनी सहकार्याची वागणूक दिली आणि त्यांचं संवर्धन केलं. मात्र त्याच मराठी भाषेला परप्रांतीय आक्रमकांनी जो आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याचा प्रत्यंतर महाराष्ट्राच्या बचडाने दिलेल्या आवाजाला प्रतिसाद देऊन ज्या मराठी जनतेने आज विजयी खेचून आणली. एकोणीसशे साठच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर खऱ्या अर्थाने हा पहिला लढा जो यशस्वी झालेला आहे आणि त्या लढ्याच्या माध्यमातून एकशे सात हुतात्म्यांना या मराठी जनतेने आदरांजली वाहिली असं मी म्हणेन.
मराठी माणसाच्या प्रवृत्तीबद्दल जर का सांगायला गेलं तर जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण ज्यावेळेस त्याच्या शेपटीवर पाय दिला जातो त्यावेळेस कोणतंही आक्रमण जर का रोजगाराच्या माध्यमातून असेल, जर का उद्योगधंद्याच्या माध्यमातून असेल, काल परवाचं आक्रमण तर शिक्षणाच्या नावाखाली आपल्या अस्तित्वावरती आक्रमण केलं होतं, त्या एकजुटीच्या नावाखाली आपण जो त्याचा प्रतिसाद केला आणि सरकारला त्याच्या पाठीशी उभं राहण्यापासून वाचवलं, यासाठी आपणा सर्व मराठी जनतेचे मी आभार मानतो. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी म्हणजे खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी आणि राष्ट्रप्रेमी राष्ट्रवादीचे अध्यक्ष सचिन तोडणकर, खऱ्या शिवसेनेचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश गुजर, भारतीय राष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष मंगेश मोरे, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फुले शाहू शाहूंचा हा महाराष्ट्र. दुर्दैवाची गोष्ट अशी की कुठल्याही माणसं महाराष्ट्रातल्या माणसाचा कुठल्याही भाषेला विरोध नव्हता. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की गेले शंभर वर्षामध्ये बालशिक्षणामध्ये प्रचंड मोठं संशोधन झालेलं असताना सुद्धा की पहिलीपासून हिंदी हे चुकीचा निर्णय शासनाने घेतला आहे. मित्रो, पहिलीतल्या मुलांना स्ट्रक्चर मेथडने शिकवलं जातं, अ आईतला ब बदकातला, असं असताना भाषेतली सक्ती हा पूर्णपणे चुकीचा निर्णय होता. विद्यमान सरकार आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीला निघालेलंच आहे आणि चुकीचे निर्णय घेऊन त्यांनी त्यांची बौद्धिक दिवाळखोरी सुद्धा जाहीर केलेली आहे. असे चुकीचे निर्णय जर लादले गेले तर महाराष्ट्रातली कुठलीही जनता हे ऐकून घेणार नाही. विशेष करून आभार मानायला पाहिजे ते उद्धव ठाकरे साहेबांचे, राज ठाकरे साहेबांचे, माननीय शरद पवार साहेबांनी, या सगळ्यांनी, सगळ्या महाराष्ट्रांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली. त्यामुळे सर्वांना अभिनंदन, सर्वांना धन्यवाद.
पाच जुलै हा प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यातला एक आनंदाचा दिवस, कारण कित्येक दिवस कित्येक वर्ष या ठिकाणी मराठी माणसाच्या या ठिकाणी अस्तित्वावरती आणि मराठी माणसाच्या भाषेवरती या ठिकाणी आक्रमण होण्याचा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आजपर्यंत करण्यात आला. अनेक दिवस हा अन्याय हा मराठी माणूस सहन करत होता. गेल्या काही महिन्यांमध्येच या ठिकाणी हिंदी भाषेच्या सक्तीच्या माध्यमातून मराठी भाषेचं आणि त्याच्या माध्यमातून मराठी माणसाचं खच्चीकरण करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने केलं. आत्ताच आपण पाहिलं काल परवा की जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही विचार घेऊन चालणारे नेते, असे गद्दार नेते काल जय गुजरात बोलायला लागलेत. याच्यावरून यांचं महाराष्ट्राचं आणि याच्यावरून बाळासाहेबांच्या विचारांवरती यांचं किती प्रेम आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांचे किती पाईक आहेत हे कालच्या त्यांच्या घोषणेवरून काल सगळ्या महाराष्ट्राने आज पाहिलं. हा मराठी माणसावरती ज्या ज्या वेळेला अन्याय होतो त्या त्या वेळेला मराठी माणूस पेटून उठतो. आजपर्यंतचा इतिहास आहे.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून ते आजपर्यंत खऱ्या अर्थानं मराठी माणूस रस्त्यावरती उतरला तर मराठी माणसावरती अन्याय करणारी माय कुठं व्हायलेली नाही. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत ज्या पद्धतीनं मराठी माणूस एकजूट होतो हे पुन्हा एकदा या हिंदी भाषेच्या सक्तीवरून पुन्हा एकदा मराठी माणूस संघटित झाला की त्याचे परिणाम काय होतात हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. हिंदी भाषेच्या सक्तीवरून ज्या वेळेला हा जी आर समोर आला त्यावेळी सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील, सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांनी रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतला. ज्या वयामध्ये मुलावरती आईच्या मराठी भाषेमध्ये संस्कार होतात त्या वयात मुलं हिंदी शिकून भविष्यात महाराष्ट्राचं मुंबईचं अस्तित्व हिंदीमय करायचं हे जे पाप मनामध्ये होतं ते पाप उखडून टाकण्यासाठी या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मराठी जन रस्त्यावरती उतरले आणि आज मुंबईमध्ये या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत एक जल्लोष साजरा होतोय. म्हणून दापोलीकर देखील मराठी सर्व बांधव या ठिकाणी आम्ही विचार केला की आपण देखील दापोलीमध्ये उत्सव साजरा केला पाहिजे, कारण मराठीवरती अन्यायाचं, मराठीच्या अत्याचाराचं लोण हे दापोलीपर्यंत येऊन पोहोचलंय. आपल्या सर्वांना माहिती आहे की दापोलीमध्ये हजारो एकर जागा लोढाच्या माध्यमातून खरेदी केली जाते. या लोढाच्या माध्यमातून परप्रांतीय लोक या दापोलीच्या वेशीमध्ये येत आहेत. त्या त्या गावांमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व काय कमी व्हायला लागलंय आणि लोढाच्या माध्यमातून हजारो एकर घेऊन आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मराठी माणसाला भूमिहीन करण्याचं काम या ठिकाणी दापोलीमध्ये देखील होतंय. म्हणून आम्ही सर्व पक्षांनी या ठिकाणी विचार केला की आपण संघटित व्हायला पाहिजे दापोलीमध्ये देखील. भविष्यात परप्रांतीय लोक दापोलीत येऊन मराठी माणसावरती त्याच्या अस्तित्वावरती घाला घालणार असतील तर आपण सर्वांनी संघटित होऊन या लोढासारख्या प्रोजेक्टला आपण विरोध केला पाहिजे आणि मराठी माणसाची जागा आणि मराठी माणसाचं गाव त्या ठिकाणी जिवंत ठेवलं पाहिजे. आज हा विजय आपण या ठिकाणी साजरा करतोय. भविष्यात ज्या ज्या वेळेला मराठी माणसावरती, मराठी भाषेवरती संकट येईल त्यावेळेला दोन ठाकरे एकत्र येणारच, परंतु संपूर्ण महाराष्ट्र एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. त्याची आज प्रचिती संपूर्ण महाराष्ट्राला होते. आज सर्व मराठी बांधव, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मराठी प्रेमी सर्व पक्ष आज या ठिकाणी या लढ्यामध्ये, या आनंदोत्सवामध्ये आज आपण सहभागी झालात. सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी या सर्व या लढ्यामध्ये, आनंदोत्सवामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जर आपली एकी असेल तर कोणी मराठीच्या वाटेला येणार नाही हे पुन्हा एकदा दाखवून दिल्याबद्दल महाराष्ट्रातल्या सर्व मराठी माणसांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.